सर्वांना नमस्कार. आज आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त एक छोटेसे भाषण पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. उजळली आज प्रजासत्ताक दिनाची मंगलमय प्रभात. उजळली आज प्रजासत्ताक दिनाची मंगलमय प्रभात. देशभक्ती देशप्रेम संचारले चराचरात. भारत मातेला वंदन करून करतो मी माझ्या भाषणाची सुरुवात. आदरणीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाबद्दल जे काही सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती आहे. आपले भारतीय लोक सण साजरे करण्यात फार पुढे आहेतच, पण सर्व भारतीयांना अभिमान वाटावा असे काही राष्ट्रीय सणही आपण साजरे करतो. त्यापैकी एक म्हणजे प्रजासत्ताक दिन. हा होय दरवर्षी जानेवारी महिन्याच्या 26 तारखेला भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. आपला भारत 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला, पण त्याची लोकशाही राज्यघटना 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आली. म्हणून हा प्रजासत्ताक दिन म्हणून मानला जातो. आपला भारत हे एक मोठे लोकशाही राज्य आहे. म्हणजे हे लोकांचे, लोकांनी, लोकांसाठी चालवलेले राज्य आहे. हा अधिकार भारताच्या घटनेनुसार 26 जानेवारी 1950 साली मिळाला. त्या दिवसापासून प्रजेची सत्ता सुरू झाली. हा दिवस भारतात सर्वत्र साजरा केला जातो. भारताच्या राजधानीत या दिवशी सकाळी ध्वजारोहणानंतर लाल किल्ल्यावरून पंतप्रधानांचे राष्ट्राला उद्देशून भाषण होते. या समारंभाचा मुख्य कार्यक्रम भारताची राजधानी दिल्ली येथे होतो. या कार्यक्रमात भारतातील सर्व घटक राज्ये भाग घेतात. भारताच्या सर्व क्षेत्रातील वैभवाचे दर्शन घडविणारी भली मोठी मिरवणूक काढतात. प्रत्येक राज्यात, जिल्ह्यात, तालुक्यात, शहरांत आणि गावागावांतून प्रजासत्ताक दिन साजरा होतो. शाळांतून, सरकारी कार्यालयांतून व अन्यत्रही सकाळी ध्वजावंदन व अन्य मनोरंजनाचे कार्यक्रम होतात. ठिकठिकाणी प्रभात फेऱ्या, भाषणे, प्रदर्शने यांचे आयोजन केले जाते. धाडसी मुलांचा आणि विविध क्षेत्रात कर्तृत्व गाजवणाऱ्याचा या दिवशी सरकारतर्फे गौरव केला जातो. अनेक ठिकाणी रात्री रोषणाई केली जाते. प्राथमिक शाळांतून मुलांना खाऊही वाटला जातो. मुलेही आनंदित होतात.
शाळांना तोरणे, पताका तसेच तिरंगा ध्वजही लावले जातात. लहान मोठी मुले तिरंगी ध्वज मोठ्या उत्साहाने हातात घेऊन भारत मातेचा जयघोष करीत प्रभात फेरीत भाग घेतात. सर्व विद्यार्थी, अध्यापक, मुख्याध्यापक यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण केले जाते. शाळेतील NCC व स्काउटचे विद्यार्थी सुंदर संचलन करतात. शाळेतील वाद्य वृंद वरही राष्ट्रीय गाणी वाजवली जातात. तसेच मुले मुली आपापल्या आवडीची राष्ट्रगीते गातात, भाषणे करतात. नंतर सर्वजण राष्ट्रीय एकात्मतेची शपथ घेतो. मुख्याध्यापिकाकडून गुणी विद्यार्थ्यांचे कौतुक होते व त्यांना सन्मानपत्रे दिली जातात. या दिवशी संपूर्ण देशभर आनंदाचे व उत्साहाचे वातावरण दिसून येते. पण निव्वळ उत्साहात दिवस साजरा केल्याने आपली जबाबदारी संपत नाही. खरे तर हा प्रतिज्ञेचा दिवस, लोकशाहीच्या उद्घोषाचा दिवस. प्रत्येक भारतीयाने या महत्त्वाच्या दिवशी देशासाठी देशहितकारक कार्य करण्याची प्रतिज्ञा केलीच पाहिजे आणि त्यानुसार वागले पाहिजे. असे राष्ट्रीय दिन साजरे केल्यामुळे प्रत्येकाच्या मनातील राष्ट्रीय भावना, राष्ट्रप्रेम अधिक उसळून उजळून निघते. आम्ही स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक, या भारताचे संरक्षक आहोत. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.